संपूर्ण राज्यभरातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी ताजी बातमी. नमस्कार मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज 26 जानेवारी 2026. मित्रांनो, सर्वात अगोदर आपला हा व्हिडिओ बघणाऱ्या सर्व तमाम भारतवासियांना आज प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप साऱ्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जाणून घेऊ शेतकरी मित्रांनो, आपल्या हाती आलेले सर्वच कापसाविषयक माहिती अपडेट, त्याचबरोबर तूर असेल, सोयाबीन असेल, या संदर्भात ताजी बातमी. विनंती आहे, त्या अगोदर नवीन असाल तर प्रत्येकाने आपले यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ मात्र पूर्ण बघा, जास्तीत जास्त शेअर करा. मित्रांनो, जालन्याची एकदा बातमी बघू. पांढऱ्या सोन्यासह काळ्या तुरीला 8 तर मक्याला 1,500 भाव. जालना येथील कृषी उत्पन्न बाजार समितीत मोठ्या प्रमाणात विविध प्रकारच्या शेतमालाची आवक. होय शेतकरी मित्रांनो, येथील जालना येथील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 20 जानेवारी रोजी विविध शेतमालाची मोठ्या प्रमाणात आवक झाली आहे. यात एकूण 24,427 क्विंटल शेतमालाची नोंद झाली असून लिलावातून सुमारे 14 कोटी 36 लाख रुपयाची उलाढाल झाली आहे. बाजारात तुरीला समाधानकारक भाव मिळाले. पांढऱ्या तुरीसाठी कमाल 7,450 रुपये, किमान 5,800 रुपये तर सरासरी 7,100 रुपये भाव मिळाला आहे. लाल तुरीसाठी सरासरी भाव 7,150 रुपये तर काळ्या तुरीला 8,100 रुपये आणि मक्याला 1,625 रुपये सरासरी भाव मिळाला. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये चांगला उत्साह दिसून आला आहे. CCI कापसाला सरासरी 7,970 रुपये <clears throat> तर खाजगी कापसाला 7,540 रुपये भाव मिळाला आहे. शेतकरी मोठ्या प्रमाणात कापूस विकण्यासाठी आणत आहे. सोयाबीनची 4,989 क्विंटल आवक होऊन सोयाबीनलाही चांगला दर मिळाला आहे. गव्हाला सरासरी 2,600 तर मक्याला 1,625 रुपये दर. मक्याला सरासरी 1,625 रुपये, ज्वारीला 3,200 रुपये, बाजरीला 2,850 रुपये तर हरभऱ्याला 5,000 रुपये सरासरी भाव मिळाला. गव्हाचा सरासरी दर 2,600 रुपये मिळाला आहे. बाजारात विक्रीसाठी शेतमाल स्वच्छ आणि प्रतवारी केलेले आणावे, जेणेकरून शेतकऱ्यांना योग्य भाव मिळेल आणि व्यवहार सरळ होतील. मित्रांनो, कापसाला बाजारात मोठी मागणी, 7,970 रुपये भाव. सध्या कापसालाही चांगला भाव मिळत आहे. CCI केंद्रावर 7,970 रुपये भाव दिला जात आहे. त्यामुळे शेतकऱ्यातून समाधान व्यक्त करीत आहे. पिकांच्या गुणवत्तेनुसार दर बदलत असल्याने शेतकऱ्यांनी आपला माल व्यवस्थितपणे सादर करावा, असे आवाहन कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रशासनाच्या वतीने करण्यात आलेले आहे. आम्ही दिवाळीच्या तोंडावरच सोयाबीनची विक्री केली. सध्या सोयाबीनचे भाव वाढले आहे, मात्र आता आमच्याकडे सोयाबीन नाही, त्यामुळे भाव वाढवून काही फायदा नाही. हा या दरवाढीचा फायदा व्यापाऱ्यांनाच होणार आहे. सोमनाथ अंबोरे शेतकरी या ठिकाणी प्रतिक्रिया देताना. मित्रांनो, गोव्यामध्ये तूर तर तब्बल 10,500 पर्यंत गेलेली आहे. तुम्ही लक्षात घ्या, शेतकऱ्याचे पावती सहित आहे. आता मानवत येथील कापूस भाव बघा, 8,145 रुपये सोमठाणा गावातील शेतकऱ्याला. भिवापूर येथे जास्तीत जास्त 8,100 रुपये भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती धारणी या ठिकाणी 6,400च भाव आहे. त्यानंतर अकोट अकोला जास्तीत जास्त 8505 रुपयाचा भाव या ठिकाणी बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो हिंगणघाट या ठिकाणी जास्तीत जास्त बघा 8335 रुपयापर्यंतचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती सिंधी सेलू जास्तीत जास्त 8300 रुपये. पुढील बाजार समिती कोपरणा जास्तीत जास्त 7900 रुपये. पुढील बाजार समिती मांढळ जास्तीत जास्त 7900 रुपये. पुढील बाजार समिती उमरेड जास्तीत जास्त 8020 रुपये. पुढील बाजार समिती अकोला बोरगाव म्हणजे जास्तीत जास्त 8200 रुपये. पुढील बाजार समिती अकोला जास्तीत जास्त 8010 रुपये. पुढील बाजार समिती जालना जास्तीत जास्त 8002 रुपये. पुढील बाजार समिती भद्रावती जास्तीत जास्त 8050 रुपये. पुढील बाजार समिती अमरावती जास्तीत जास्त 8050 रुपये. पुढील बाजार समिती बीड केज खाजगी बाजार 8000 रुपये. तर धारूर बीड जास्तीत जास्त 7956 रुपये. तर वसमत परभणी जास्तीत जास्त 7770 रुपये. तर पांढरकवडा यवतमाळ 8050 रुपये. जाताना नक्की लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. यावेळी इतकं, धन्यवाद.